नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. सामाजिक नेते माननीय अक्षय भैया महामुनी यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम येथे अल्पोहार देऊन वाढदिवस साजरा. सामाजिक नेते आणि युवा उद्योजक म्हणून सांगोला शहरात प्रसिद्ध असलेले माननीय अक्षयभैया महामुनी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. यामधलाच एक भाग म्हणजे मातोश्री वृद्धाश्रम येथे अल्पोहार देऊन येथील लोकांच्या सहवासात आपला वाढदिवस साजरा केला. गेल्या अनेक वर्षांपासून मातोश्री वृद्धाश्रमात असलेल्या लोकांची नाळ ही जोडली गेली आहे. अक्षय भैया नेहमी सामाजिक बांधिलकी जपत मातोश्री वृद्धाश्रम येथे आपुलकीचा हात देत असतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून अक्षय भैया महामुनी यांनी आतापर्यंत अनेक समाज उपयोगी काम करून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सामाजिक अशा विविध स्तरांवर काम करत असल्यामुळे त्यांची लोकप्रियता ही गमक आहे आणि म्हणूनच अक्षय भैया यांचा वाढदिवस मित्र, हितचिंतक यांनी त्यांचा सन्मान करून विविध ठिकाणी वाढदिवस साजरा केला आहे. मातोश्री वृद्धाश्रम येथे अक्षय भैया महामुनी मित्र परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा जयश्री सावंत, महादेव रणदिवे सर, अमीन भाई शेख, निसारभाई शेख, इक्बाल पटेल, पृथ्वीराज महामुनी, गीतांजली महामुनी, पुष्पा महामुनी, प्राची महामुनी, प्रगती महामुनी, गजेंद्र गेजगे, अनिल सावंत, अब्बास मुलानी, जयेश कांबळे, सर्व मित्रपरिवार व मातोश्री महिला बचत गटाच्या सदस्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी अक्षय भैया महामुनी यांना शुभेच्छासह आशीर्वाद देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.